बघा रक्त बघा घरात किती पडले, हे बघा रक्त त्याच्या मानाला पूर्ण लागले आणि रक्त पडले बहुत. ऐसा मेरा विहान है ए खुदा. आता अतुल त्याला हळद वगैरे लावून त्या पुसून वगैरे हळद वगैरे लावायला.
बाय कधी ग
तिळगुळ घ्या.
गडगड बोला.
Guys welcome, good morning and कसं काय? 2-4 दिवस झालं गाईज पाणीच मारलं नव्हतं, आज पाणी मारले. जरा झाडावर मारले की स्वच्छ दिसते झाड एकदम. आता किती बाहेर दिसायला लागला अंगण गाईज पाणी मारल्यावर. पळू लागली ती घेऊन याला गेली फिरायला. ओ कुठं चालला ते जाऊ नको रे तू, तुला लय फिरायला मजा येते ना, अजिबात कुठे जायचं नाही. हा
कुठं चालला तुम्हाला?
माझी
कुणाच, कुठल्या मावशीकडे? आजीकडे?
बरोबर बरोबर.
हा, तुमच्या आजीकडे
ती घेऊन याला चालली फिरायला मम्मी. हे व्या नको जाऊ तू इकडे, तुला इकडे म्हणले लवकर.
जायचं आहे तिकडं? हा, अजून जायचं आहे का?
अरे तेव्हा काय
खेळायचं आहे तुला अजून? अजून खेळायचं आहे? कुणासोबत खेळत होता तू? बाळासोबत? बाळासोबत खेळत होता?
तेव्हा गाईस विहान सकाळपासून गेलाय आणि आत्ता आलाय आणि अजून त्याला खेळायचा पण रडायला लागलाय, अजून जायचंय म्हणून. आता तिला सोडले, अरे विहानला सोडलं पहिला. तर गाईज आता मी फ्रेश झालो, सो चहा पिला जस्ट आत्ता, कारण की टायमिंग थोडं थंड थंड आहे. अजून थंडी मला वाटते प्रॉपर गेली नाही आहे, थंडी कमी झाल्या पण प्रॉपर गेली नाही. आणि चहा पिऊ वाटते आणि संध्याकाळचा चहा थोडा थोडा तर पितोयस. आता विहान आलाय, सकाळ दरनं बाहेरच होता खेळायला, तिकडं मम्मीसोबत गेलता. विहानला आता घेऊन आल्या तर रडायला लागलाय अजून परत जायचं म्हणून. आता त्याला खाऊ दिला, शांत बसला. आणि आता सियाला आणि मम्मीला आणायला गेला अतुल. बघा हाच होता तो रडणारा, आता शांत झालाय. तू सगळं संपवलास खाऊ माल नाही त्याला का?
मला खूप आवडते.
होय का? चल आपण मजा करूया. थांब थांब थांब, पडशील, मी घेते की थांब. तासा मेरा विहान है ए खुदा. बघू काय खाल्लंय रे? बदाम खाल्लाय? बदाम. तर काय मशीन चालू केली होती आणि अचानक फ्यूजच गेली. मशीन बंद झाली. बघितलं तर अतुलनं बघितलं तर फ्यूज गेली आहे. बघा ह्याची तार कुठे आहे?
ठीक आहे,
निघली काय तार?
जळते ते.
अच्छा, पॉवर जास्त झाली की ती फ्यूजची तार जळते. मग त्यासाठी आता मशीन थांबली. मशीनला म्हटलं 2 मिनिट थांब, 2 मिनिटात तुला जेवण देतो. तर फ्यूजला तार लावायचं सुरू आहे बघा गाईज.
फ्यूज फ्यूज म्हणा सर.
फ्यूज झाली चालू झाली. अरे वा वा वा, झाली झाली. अरे इथून चालू नाही ना मशीन, बरोबर गेली.
हां, हे लावतो आपण रे इकडचे त्या बोर्ड.
तर गाईज परत गेली आता बहुतेक ती तार तार
आता कॉपरची लावून बघणार कॉपर.
नाही, कॉपरच लागते वाटतं मला वाटते. बटन बंद आहे ना. तर इकडच्या बोर्डची लावली एक्स्ट्रा. आता चला काम चालू झालं परत. परत एकदा तार जळली आणि फ्यूज उडली. सो परत दुसरी फ्यूज इकडच्या बोर्डची काढून आता इकडे लावली. आता राहू दे तार, ते कॉपरची तार घेऊनच येतो नंतर. बघा दोघ जण नाश्ता करत बसलेत, या आणि तुम्ही.
आणि काय
आता आम्ही जेवायला लागलोय, मी आणि अतुल. या जेवायला. सकाळी काय नाश्ता केला नाही, डायरेक्ट आता आम्ही जेवतोय.
आणि काय
हा
जेवणामध्ये काय आहे?
काय
आज जेवणामध्ये खूप काय काय आहे.
हे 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 काय?
हे शेंगदाणे, पीनट्स.
पीनट.
अरे हे बरोबर चाललंय. अरे अरे हवेत उडता येते तुला. अरे यार, अरे बस, अरे टेरेसवर जातोस काय? अरे बस,
अजून
खाली आला. पाय थांबले खाली येते आणि पाय चालवले की वर येते. हो पाय चालव. अरे हो बघ, अरे हवेत उडायला. अरे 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 वाव, अरे किती वर गेला. हे बस पाय थांबव. कशी फिलिंग असणार ना, भारी की नाही
मला
तुला? काय
मला मला मला
बोट बघ, बोट कॅमेरा. ए हळू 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 चालू. ए तसं नाही काय, ते विहान चालत तसं असंच चालू की. हा चल. अरे अरे वर चाललं. अरे ए बास टेरेसवर जातोस काय? ए पाय थांबव. चक्कर आणलं की दोन. वा वा वा. ए, ए, अरे अरे वर चाललं.
अगं हे पण कुठं तू नको, हे पण कुठं कुठं तू नको.
काय काय? अरे बापरे, thank you, बरं झालं दिलास. कुठं होतं?
बस तसं हिथं हिथं होता.
Thank you thank you. असं होतं, कुठं पण ठेवू नको होय? बरं बरं नाही ठेवत. बघा काय, कुठं पण ठेवू नको म्हणते ना तर हरवते अजय मामा. ए आहा मेरा दिवाना के ए भारी दिसते. दे इकडे, मी कुठं पण ठेवत नाही. बघ कसं म्हणते, कुठं पण ठेवू नकोस, खराब हरवेल. आणि इकडे बघा, आता हे माझं लॉकेट तिकडे पडलं होतं, म्हणजे मी विंडोमध्ये ठेवलं होतं. तर विहाननं बघितला आणि घेऊन आला आणि मला म्हणतोय, अजय मामा हे कुठं पण ठेवू नको, मग सापडणार नाही, असं कावा लागलाय मला. म्हणजे तू व्यवस्थित ठेव सामान तुझं, असं सांगतोय. कसं बोलता येत नव्हतं तरी बोलते. कुठं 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 पण ठेवून होतो.
आता नाही ठेवत. हा, तुला कुठे सापडलं हे?
किती वर?
इथं वर होतं. Thank you आनंद दिल्याबद्दल, thank you. तर मम्मी कुठे चालल्यास तू? तर काही मम्मी चालल्या बघा आता.
अरे बाळूमामाचा कार्यक्रम आहे तिथं पूजा यांच्यात, ते आपली पूजा नाही का त्यांच्यात.
हां
मग काल बोलवलंय त्यांनी, लवकर या म्हणून सांगितलंय आणि आता 7ला आरती आहे.
हां हां
आणि नऊला
तर आता आणि येऊन बोलवून गेल्यात. आता आणि 9ला भजन आहे, मग त्यामुळे आता आरतीला लवकर जायचंय.
चला.
पण आता सियानं आवरलंय आणि विहानचं आवरायचंय, त्यामुळे राहिलंय सगळं.
हां,
हा
तर आता मम्मी त्यांनी चालल्यात बघा तिथं पूजेला. बाळूमामाचा कार्यक्रम आहे तिकडं आणि सिया पण चालल्या.
कार्यक्रम आहे.
आणि इकडे बघा सोड घेते त्याला हो म्हणलेला याला.
चला म्हणजे रुमाल ग नाही, हाय रुमाल आहे.
तर चाललंय, हे तुला त्रास देणार आहे बघ.
हा, मला त्रास दे ना तू, खरं सांग मला.
हे असं म्हणतोय नुसतं.
नाही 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 म्हणतो पण ऐकत नाही माझं.
चल, सिया पण त्रास. सिया विहानचा हात धरायच काय?
जावा बाबा.
चला जावा.
कुठे गेलतास? हा, 3 दिवसानंतर आलो.
तर काहीच बघा, यो गेलता ड्युटीला. कुठल्या ड्युटीला गेलता आता ह्याचा भाषा कुणाला येत असेल तर त्याने ऐका. यो 2 दिवसां 3 दिवसानंतर आला, करेक्ट 3 दिवसानंतर आलाय. कुठल्या एवढ्या मोठ्या ह्याच्यावर गेलता, कामाला गेलता, जॉबला गेलता काय माहित, का पोरींच्या भाग गेलता? हा, मांजरींच्या मांजरी. 3 दिवस झालं काय बाय ना, 3 दिवस दूध खराब झालं. मी आज आलाय ड्युटीलाच गेलता वाटतं कुठल्या तर मांजरींच्या मागे गेलता फिरायला. आज आलाय, बोका आहे ना आपला, त्यामुळं आता देतो दूध त्याला. बघा रक्त बघा घरात किती पडले, हे बघा रक्त बघितला किती, बघा कंटिन्यू रक्त तुम्हाला दिसेल. त्यांना काय लागले काय माहित, आता जस्ट घरात येताना त्याच्या मानाला पूर्ण लागले आणि रक्त पडले. बहुतेक कुठल्या तर बोक्यांबरोबर भांडणं झाली असणार आहेत है ना, किंवा कुत्र्यानं धरला असणार आहे. तर आता अतुल त्याला हळद वगैरे लावून त्या पुसून वगैरे हळद वगैरे लावायला. सो बघा गाईज किती रक्त आले, बापरे, बघूनच कसं वाटलंय ना. ते असं चालत आत गेला पळत, दूध द्यायला लागले म्हणून सगळं रक्त सांडलं. जर आत आलं नसतं तर कळलंच नसतं.
ना.
अरे ये ना
एक.
ए. सो गाईज चला आता विहान गेलाय तर आपण एंड. अरे कसा आला लगेच, जा असं म्हटलं की लगेच येते पळत, एंड करायला लय आवडते त्याला. तर गाईज सो आता आमचं जेवण झालं, आज केलं होतं मस्तपैकी मम्मीने भरीत. आणि विहान आज गेलता, मगाशी बघितलं तुम्ही रेडिओ गेलते, ते भंडाऱ्यामुळे पिवळं झाले, बाळूमामाचा भंडारा लावला होता. आता आला, आवरला, फ्रेश झाला, आता आज झोपायचं टायमिंग, मला एंड करूया. टी शर्ट कोणाची आणल्या दीदीची?
आणि आम्ही वेळ बस पण बघितलं.
हा, आणि VSN बसून काय आठवण बघायला तेवढं.
कार्टून गार्डन.
गार्डन गार्डन गेलतं का?
होय, मला तुमचं हुस पर्यंत घेतलं का? आम्ही चालत गार्डन मध्ये गेलो होतो तू आणि तू बोलत होता तेव्हा आम्ही चालत गेलो, ऐकलं नाही तुझं.
गार्डनला फिरून आल्यात. अच्छा अच्छा. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.
Bye, काळजी घ्या. बाय, काळजी घ्या.
तिळगुळ घ्या.
गडगड बोला.